बारामतीतून साईंच्या सेवा ट्रस्टच्या वतीने बारामती ते शिर्डी पायी पालखीचं प्रस्थान झालं आहे. बारामती ते शिर्डी पायी पालखी सोहळ्याचे यंदाचे चौदावे वर्ष आहे. बारामतीतून साईंच्या सेवा ट्रस्टच्या वतीने मोठ्या भक्तिभावाने दरवर्षीप्रमाणे यंदाही बारामतीतून साई भक्तांच्या जयघोषात आणि भक्तांच्या हरिनामात साईंची बारामती ते शिर्डी पायी वारीचं प्रस्थान झालं आहे. यंदाचे हे चौदावे वर्ष असून या पालखी सोहळ्यामध्ये बारामतीसह विविध तालुक्यातून मोठ्या संख्येने साई भक्त ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता या पालखी सोहळ्यात सहभागी होत असतात. पायी वारी दरम्यान ठिकठिकाणी वृक्षारोपण, समाज प्रबोधन तसेच व्यसनमुक्ती असे अनेक पा कार्यक्रम पायी वारी दरम्यान घेतले जातात, असे ट्रस्टचे प्रमुख संस्थापक अध्यक्ष बिरजूभैया मांढरे यांनी सांगितले आहे.
गेल्या चौदा वर्षापासून हा पालखी सोहळा बारामती ते शिर्डी करत आहे. त्याच्यामध्ये आज पाहिल्याच्या नंतर एकशे अठ्ठावन्न लोकांनी व्यसनमुक्त झालेली आम्हाला आज कळाली, यादी मिळाली. आणि आज ब- बघितलं सकाळपासून भाविकांचा लोट शिर्डीला निघालेला आहे. जसं ज्या ज्या एरियात जाईल त्या त्या पद्धतीने लोक सामील होतात आणि हा खरं पालखी सोहळा आरोग्यवारी आणि व्यसनमुक्तीवारी असा हा पालखी सोहळा आहे.
आज पहिल्यांदाच आपल्या पालखीवर वरुण राजाने आपला आशीर्वाद दिले.
नक्कीच दिलेला आहे, परंतु पाऊस पडत होता सकाळी, सक- दुपारी पण पडला थोडा, पण जेवण करायच्या वेळेस पाऊस बंद झालेला आहे आणि पाऊस बंद झाल्याच्या नंतर आणखी लोक वाढलेत. त्या पद्धतीने लोक आपापल्या परीने अं, पुढं चालत चाललेले आहेत.
इथनं आपलं पालखी सोहळा जे निघणार आहे, कुठं कुठं आपलं मुक्काम आहे आणि कधी पोहोचणार आपण शिर्डीमध्ये?
हां. आता आजचा मुक्काम आपला उंडवडीमध्ये, उद्या दौंडला आहे, परवा दिवशी घारगावला आहे आणि आपण अं, तीन तारखेला अं, शिर्डीमध्ये पोहोचत आहोत.
किती दिवसाचा प्रवास आहे?